मित्रांनो, राज्यात जून ते सप्टेंबर दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचं नुकसान झालेलं होतं. त्यात मित्रांनो बरेच असे जिल्हे आहेत, आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत आहोत की बरेच असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यात अतिवृष्टीची मदत ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सेम कंडिशन आहे. तर मित्रांनो, त्या जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम अतिवृष्टीची जी मदत आहे ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग त्या शेतकऱ्यांचं काही शेत शेतकरी म्हणत होते बुवा ई के वाय सी करायची गरज आहे की नाही, किंवा काही शेतकरी म्हणत होते बुवा आम्ही फार्मर I D काढलेला आहे, मग आमच्या खात्यावर डायरेक्टली डी बी टीच्या माध्यमातून ही रक्कम जमा होईल का वगैरे वगैरे बरेच शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. तर तो जिल्हा कोणता आहे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणकोणत्या प्रकारच्या आणि कोणकोणत्या महिन्यातील नुकसानीच्या रकमा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक एकंदरीत बघायचं झालं तर राज्यातील दोनशे ब्याऐंशी तालुके हे नुकसानग्रस्त ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. त्यात मित्रांनो बरेच आपण पाठीमागे एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली होती की बऱ्याच जिल्ह्यातील जे तालुके वगळण्यात आलेले होते त्या तालुक्यांना देखील आता ॲड करण्यात आलेले आहे. हा भाग वेगळा की ते तालुके जे नवीन ॲड करण्यात आलेले आहे त्या तालुक्यात अंशतः नुकसान असं दाखवण्यात आलेले आहे, म्हणजे मंडळानुसार त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित होणार आहे आणि अगोदरचे जे तालुके ग्राह्य धरण्यात आलेले होते तर ते सरसकटमध्ये ग्राह्य धरण्यात आलेले होते. तर तो जिल्हा कोणता आहे? तर तो जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील अगोदर दहा तालुके नुकसानीसाठी पात्र ठरवण्यात आलेले होते. त्यानंतर मित्रांनो दोन तालुके हे ॲड करण्यात आलेले होते. म्हणजे आपण पाठीमागे एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देखील घेतलेली होती की अगोदर दहा तालुके म्हणजे टोटल जेवढे जिल्हे होते त्या जिल्ह्यातील जे तालुके होते त्याविषयी माहिती घेतली होती. त्यात मित्रांनो दहा तालुके ॲड अगोदर मेन्शन होते आणि त्यानंतर दोन तालुके ॲड करण्यात आलेले होते. तर ते दोन तालुके कोणते आहेत आणि जवळपास चामोर्शी आणि कोरची हे दोन तालुके हे ॲड करण्यात आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याविषयी माहिती घेतली होती की दोन तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी म्हणजे फार्मर I D काढलेला नसेल अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, जवळपास ही रक्कम ऑगस्ट महिन्यातील जी खातं शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित होण्याला सुरुवात झाली. नॉर्मली बघायचं झालं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असते, नेहमीच आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं ऑगस्ट महिन्यात नुकसान झालेलं होतं अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी फार्मर I D काढलेले आहेत अशा शेतकऱ्यांना आता सप्टेंबर महिन्याची सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम वितरित होण्याला सुरुवात होणार आहे.
तर अतिवृष्टी व पुरामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत, जमिनी लागडू लागवडीयोग्य करण्यासाठी तीन लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादित दोन हेक्टरपर्यंत मदत दिली जाईल असं देखील आश्वासन देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे जमीन पूर्ण, आता आपण काही रील्स देखील बघितल्या होत्या, शॉर्ट देखील बघितले होते, तर त्यामध्ये आपण बघितलं होतं की असे जमिनीचे जे भाग आहेत असे खोलच्या खोल असं भूकंप झाल्यासारखे जे जमिनीचे भाग हे वाहून जात होते आणि ते असं मोठमोठ्या प्रमाणात जमिनीचा जे भाग वाहून गेलेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी तीन लाखापर्यंत प्रति हेक्टर या मर्यादेपर्यंत दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाईल. एवढी मदत देणं तर पॉसिबल नाही मित्रांनो, परंतु आश्वासन दिलेलं आहे, थोड्याफार प्रमाणात कमी जास्त मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपण अगोदर माहिती घेतली की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D नाही काढलेला अशा शेतकऱ्यांना ई के वाय सीच्या माध्यमातून या रकमा जमा होण्याला सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा ऑगस्ट महिन्यातलं नुकसान ग्राह्य धरण्यात आलेलं होतं, पंचनामे झालेले होते, शेतकऱ्यांचे जे पंचनामे ऑगस्ट महिन्यातील झालेले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जे रक्कम आहे ती वितरित होणं सुरू झालेलं आहे. आणि इतर जे शेतकरी उर्वरित आहेत त्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी, दिवाळी काय आता चार पाच दिवसावर येऊन टेकलेली आहे, अठरा तारखेपासून काहीतरी दिवाळीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, वीस तारखेच्या आत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, दहा हजार रुपये हे रब्बी हंगामातील बियाणे खरेदी करण्यासाठी दिले जाणार आहेत. दहा हजार रुपये जी भरपाई आहे, दहा हजार रुपये आता अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली होती ती, ती फक्त हेक्टरी किती रुपये रक्कम वितरित होईल वगैरे वगैरे. तर मित्रांनो, रब्बीचे जे बियाणे आहे ते खरेदीसाठी सुद्धा दहा हजार रुपये तुम्हाला मदत मिळणार असल्याची जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं जे पॅकेज आहे तर पॅ त्या पॅकेज अंतर्गत वेगवेगळ्या घटकांसाठी वेगवेगळी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्या अंतर्गत रब्बी हंगामातील नुकसान, रब्बी हंगामातील बियाणे खरेदीसाठी सुद्धा यामध्ये या पॅकेज अंतर्गत तुम्हाला मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील इतर जिल्ह्यातून असाल, मला वाटतं गोंदिया जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला बरेच शेतकरी प्रश्न विचारत आहेत, तर त्या जिल्ह्याविषयी सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.